नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून सब्जा खाण्याचे आरोग्यवर्धक फायदे आणि सब्जा कधी आणि कसा खावा याविषयीची माहिती जाणून घेऊया. शरीर थंड ठेवण्यासोबतच सब्जाचे इतरही अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. त्यामुळेच केवळ उन्हाळ्यातच नव्हे तर तुम्ही इतर वेळी देखील या बियांचे सेवन करू शकता. सब्जाच्या बियामध्ये मोठ्या प्रमाणात protein, fibre, vitamin A, vitamin K, magnesium, iron तसंच फॉलिक ॲसिड असतात. तसंच या बियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट आणि गुड कॉर्ब्स असतात. अनेक पोषक तत्व असल्यामुळे सब्जाच्या बियाच्या सेवनामुळे आरोग्याच्या विविध समस्या दूर होण्यास मदत होते. वजन कमी होण्यास मदत. जर वाढत्या वजनामुळे तुम्ही त्रस्त आहात आणि डाएट करणं देखील तुम्हाला कठीण जात असेल किंवा सतत भूक लागत असल्याने वजन नियंत्रणात ठेवणे कठीण होत असेल तर तुम्ही सब्जाचं सेवन करून वजन कमी करू शकता. यासाठी तुम्हाला रात्री 2 चमचे सब्जा पाण्यामध्ये भिजत ठेवा. सकाळी 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये लिंबू, मध आणि भिजलेले सब्जा टाकून सकाळी या पाण्याचं सेवन करा. आठवड्यातून केवळ 2 ते 3 वेळा या सब्जाच्या पाण्याचं सेवन केल्यास वजन कमी होण्यास नक्कीच मदत होईल. PCODसाठी उपयुक्त. ज्या महिलांना PCODची समस्या आहे अशा महिलांसाठी सब्जाचं सेवन उपयुक्त ठरू शकतं. यासाठी 1 चमचा सब्जा रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी कोमट पाण्यासोबत या बियांचं सेवन करा. या बियांच्या सेवनामुळे अनियमित येणारी मासिक पाळीची समस्या दूर होण्यास मदत होते. सब्जामध्ये असलेल्या प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, खनिज आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिडमुळे PCODची समस्या दूर होण्यास मदत होते. तसंच हार्मोनल बॅलन्स सुरळीत होतो. रोगप्रतिकारशक्ती वाढते. सब्जाच्या बियामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन तसंच जीवनसत्व आणि खनिज असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यास मदत होते. या बियांच्या सेवनामुळे सर्दी, पडसे अशा संसर्गापासून दूर राहणं शक्य होतं. त्वचा आणि केसासाठी उपयुक्त. सब्जामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन, आयर्नसारखी पोषक तत्व आढळतात. त्यामुळे त्वचा आणि केसांचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. यासाठी तुम्ही सब्जाच्या सेवनासोबतच सब्जाच्या बिया भिजवून त्यांची पेस्ट तयार करून फेसपॅक किंवा हेअर पॅक म्हणूनही वापरू शकता. यामुळे त्वचा आणि केस चमकदार होतील. शरीराला मिळेल कॅल्शियम. सब्जाच्या सेवनामुळे शरीराला पुरेसे कॅल्शियम मिळतं. शरीरातील कॅल्शियमची कमतरता दूर करण्यासाठी दिवसभरात एक चमचा सब्जाचं सेवन करणं उपयुक्त ठरतं. यामुळे हाडं आणि स्नायू मजबूत होतात. सब्जाच्या बियांचं सेवन तुम्ही सरबत, स्मूदी, दूध किंवा सूप आणि स्वीट डिशमध्ये टाकून करू शकता. अशा प्रकारे केवळ उन्हाळ्यातच नव्हे तर कधीही सब्जाचं सेवन करणं आरोग्यासाठी लाभदायक ठरू शकतं. सब्जाच्या बिया, ज्याला तुळशीच्या बिया म्हणून ओळखले जाते, ते लहान काळ्या बिया आहेत जे बिया चिया बियासारखे दिसतात परंतु भिन्न आहेत. हे पौष्टिकतेचे पॉवरहाऊस मानले जाते आणि त्यांच्या असंख्य आरोग्य फायद्यामुळे शतकानुशतके पारंपरिक औषधांमध्ये वापरले जात आहे. त्याच्या पौष्टिक फायद्यासाठी ओळखल्या जाण्याबरोबरच विविध पाककृती आणि पेय पदार्थांमध्ये त्याच्या बहुमुखी वापरासाठी त्यांचे कौतुक केले जाते. मसाल्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या सब्जाच्या बिया अन्नाला एक अनोखी चव देतात. पण तुम्हाला माहीत आहे का की जेवणाची चव वाढवण्यासोबतच या लहान बिया तुमच्या आरोग्यातही बदल घडवू शकतात? बियाणे आरोग्यासाठी का महत्त्वाचे आहेत ते पाहूया. सब्जाच्या बिया काय आहेत? तुळस बियाणे किंवा तुकमरिया म्हणूनही ओळखले जाते. सब्जा बिया हे लहान काळे बिया आहेत जे विविध आरोग्य फायद्यासाठी पारंपरिक औषधांमध्ये वापरले जातात. फायबर, आवश्यक पोषक तत्वे आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड समृद्ध असलेले सब्जा बियाणे वजन व्यवस्थापित करण्यास, पचनसंस्थांना मदत करू शकते आणि संपूर्ण आरोग्यास समर्थन देऊ शकते. त्यांच्याकडे ऑफर करण्यासारखे बरेच काही आहे आणि ते चिनी आणि आयुर्वेदिक औषधांमध्ये वापरले गेले आहेत. सब्जा बियांची पोषक मूल्ये काय आहेत? प्रतिकारशक्ती वाढवणारे गुणधर्म आणि भरपूर पोषणापासून ते कमी कॅलरी आणि उच्च फायबर सामग्रीपर्यंत सब्जा बियाणे अनेक फायदे देते. परंतु या काळ्या बियांचे फायदे जाणून घेण्यापूर्वी त्यांचे पौष्टिक प्रोफाईल समजून घेणे हे आवश्यक आहे.
100 ग्रॅम सब्जा बियांचे पौष्टिक मूल्य: कॅलरीज 60, कर्बोदके 63.8 ग्रॅम, प्रथिने 14.8 ग्रॅम, लिपिड्स 13.8 ग्रॅम, फायबर 22.6 ग्रॅम, जस्त 1.58 मिलीग्रॅम, मॅग्नेशियम 31.55 मिलीग्रॅम, लोखंड 2.27 मिलीग्रॅम आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड 9358 मिलीग्रॅम. सब्जा बियांचे सहा आरोग्य फायदे. 1. पचनास मदत करते. जर तुम्हाला बद्धकोष्ठता, आम्लपित्त किंवा पचनाच्या इतर समस्या येत असतील तर सब्जा बियाणे तुमचा चांगला मित्र असू शकतो. आहारातील फायबरने भरलेले हे लहान बिया पचनास मदत करतात. ते कसे मदत करते? हे आतड्याच्या हालचालीचे नियमन करण्यास मदत करते, बद्धकोष्ठता टाळते तसेच निरोगी आतडेसाठी प्रोत्साहन देते. 2. वजन व्यवस्थापन. जर तुम्ही अतिरिक्त पाऊंड कमी करण्याचा किंवा तुमचे वजन व्यवस्थापित करण्याचा नैसर्गिक मार्ग शोधत असाल तर सब्जा सीड्स ही तुमची कायमची निवड असावी. होय, योग्यरित्या घेतल्यास ते आश्चर्यकारक कार्य करतात. ते कसे मदत करते? परिपूर्णतेची भावना वाढवते. तुमच्या कॅलरीजचे सेवन कमी करा. जास्त खाणे आणि अनावश्यक स्नॅकिंगवर अंकुश ठेवा. 3. रक्तातील साखर नियंत्रित करते. अभ्यासानुसार सब्जा बिया रक्तातील साखरेची पातळी हाताळण्यासाठी दर्शवले गेले आहेत, ज्यामुळे काही आरोग्यविषयक गुंतागुंत होण्याचा धोका कमी होतो. ते कसे मदत करते? रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते, विशेषतः मधुमेहासाठी. कार्बोहायड्रेट शोषण मंदावते. रक्तातील साखरेची वाढ आणि क्रॅश टाळा. 4. अँटीऑक्सिडंटने भरलेले. सब्जाच्या बियामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट असतात, जे पेशींना ऑक्सिडेटिव्ह तणावापासून वाचवतात. ते कसे मदत करतात? ऑक्सिडेटिव्ह नुकसानीपासून पेशीचे संरक्षण करा, तसेच काही क्रॉनिक परिस्थितीसाठी तुमचे जोखीम कमी करते. 5. हृदयाच्या आरोग्यासाठी समर्थन देते. हे लहान बिया तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी मोठे योगदान देतात. या बिया त्यांच्या उच्च ओमेगा-3 फॅटी ॲसिड सामग्रीमुळे हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्यास प्रोत्साहन देतात. ते कसे मदत करते? जळजळ कमी करा. हृदयविकाराचा धोका कमी होतो. चांगले कोलेस्टेरॉल पातळी सुधारा. 6. त्वचेसाठी चांगले. हे तुमच्या त्वचेसाठी जितके उपयुक्त आहे तितकेच ते तुमच्या आरोग्यासाठीही आहे. हे त्वचेच्या तेजस्वी चमकांना प्रोत्साहन देते आणि आपल्याला तरुण देखावा राखण्यासाठी मदत करते. ते कसे मदत करते? निरोगी आणि चमकदार त्वचेचे समर्थन करते. त्वचेच्या अनेक अटी टाळा, लवचिकता वाढवा आणि एकूणच त्वचेचा तुमचा पोत सुधारा.
सब्जा बियांचे सेवन कसे करावे? त्यांना सुमारे 15 ते 20 मिनिटे पाण्यात भिजवून ठेवा, जोपर्यंत ते फुगतात आणि त्यांच्याभोवती जेलसारखे लेप तयार होतात. एकदा ते या फॉर्ममध्ये आले की तुम्ही त्यांना विविध पदार्थांमध्ये जोडू शकता. तुमच्या पेयाला पोषक वळण देण्यासाठी तुम्ही ते तुमच्या स्मूदीज किंवा इतर पेयांमध्ये मिसळू शकता. सॅलडचे पौष्टिक मूल्य आणि चव वाढवण्यासाठी ते त्यावर शिंपडा. आनंददायी, कुरकुरीत आणि पौष्टिक चवीसाठी त्यांना दही किंवा इतर दुग्धजन्य पदार्थांमध्ये सुद्धा जोडा. त्यांचे सेवन करण्याचे भरपूर मार्ग आहेत. ते कमी प्रमाणात सेवन करण्याचे लक्षात ठेवा, कारण सब्जा बियांचे जास्त सेवन केल्याने अस्वस्थता येते. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतीही ॲलर्जी किंवा ज्ञात परिस्थिती असल्यास तुम्ही तुमच्या आहारात सब्जा बियाणे समाविष्ट करण्याबद्दल तुमच्या आरोग्यसेवा प्रदात्यांचा सल्ला घ्यावा. स्त्रिया आणि पुरुषांसाठी सब्जा बियाण्याचे दुष्परिणाम. ॲलर्जिक प्रतिक्रिया. इतर कोणत्याही अन्नाप्रमाणे सब्जा बियाण्याची ॲलर्जी असू शकते. त्यामुळे सब्जा सीड्सच्या कोणत्याही संभाव्य ॲलर्जीबद्दल तुम्हाला खात्री नसल्यास लहान भागापासून सुरुवात करा. तुमच्या शरीराच्या प्रतिसादाचे निरीक्षण करा आणि तुम्हाला काही असामान्य संशय आल्यास त्वरित वैद्यकीय मदत घ्या. गर्भधारणा आणि स्तनपान करणारी महिला. जर तुम्ही गरोदर असाल किंवा स्तनपान करत असाल तर तुम्ही त्याचे सेवन करताना जास्त सावधगिरी बाळगली पाहिजे. कोणतेही सिद्ध संशोधन गर्भधारणेवर त्याचे वाईट परिणाम दर्शवत नाही, परंतु सुरक्षित राहणे चांगले आहे आणि समस्या टाळण्यासाठी हेल्थकेअर प्रॅक्टिशनरचा सल्ला घ्या. संप्रेरक नियमन. संप्रेरक संवेदनशील परिस्थिती असलेल्या किंवा संप्रेरक औषध घेत असलेल्या महिलांनी ते घेण्यापूर्वी त्यांच्या आरोग्य सेवा प्रदात्यांचा सल्ला घ्यावा, कारण त्यांचा त्यांच्या संप्रेरक पातळीवर परिणाम होऊ शकतो. गॅस्ट्रोइंटेस्टाइनल अस्वस्थता. सब्जाच्या बिया मोठ्या प्रमाणात पाणी शोषून घेऊ शकतात आणि जर ते जास्त प्रमाणात सेवन केले तर ते पोटात वाढू शकते. त्यामुळे अस्वस्थता, सूज किंवा गॅस होऊ शकतो. म्हणून इष्टतम फायद्यासाठी त्याचे प्रमाण पहा. औषध संवाद. जास्त प्रमाणात सेवन केल्याने तुमच्या औषधाच्या प्रतिसादात व्यत्यय येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही काही औषधोपचार घेत असाल तर तुमच्या हेल्थकेअर प्रॅक्टिशनरशी सल्लामसलत करणे आवश्यक आहे. पुरुषांसाठी सब्जा बियाणे आणि स्त्रियांसाठी सब्जा बियाणे यांचे दुष्परिणाम वैयक्तिक घटकांवर अवलंबून बदलू शकतात. म्हणून जर तुम्ही अजूनही त्याचा वापर ठरवत असाल तर व्यावसायिकांची मदत घ्या. सब्जा बियांमध्ये अनेक संभाव्य आरोग्य फायदे आहेत, परंतु वैयक्तिक प्रतिसाद भिन्न असू शकतात. जर तुम्ही गरोदर असाल, स्तनपान करत असाल किंवा दीर्घकालीन आरोग्य स्थिती असेल तर त्यांना तुमच्या आहाराचा भाग बनवण्यापूर्वी आरोग्यसेवा व्यावसायिकाकडून मार्गदर्शन घ्या.
निष्कर्ष: सब्जा बिया आपल्या आहारात एक बहुमुखी आणि पौष्टिक जोड आहे, परंतु जेव्हा ते कमी प्रमाणात सेवन केले जाते. योग्य खबरदारी घेऊन या लहान काळ्या बिया पचन सुधारू शकतात, रक्तातील साखर नियंत्रित करू शकतात, वजन नियंत्रणात मदत करू शकतात आणि एकंदर कल्याण वाढवू शकतात. तथापि त्यांच्या दुष्परिणामाबद्दल जागरूक असणे आवश्यक आहे. तसेच तुम्हाला काही चिंता असल्यास, विशेषतः गर्भधारणेदरम्यान आणि स्तनपान करताना आरोग्यसेवा व्यावसायिकांचा सल्ला घ्या. तुमच्या शरीराच्या गरजा आणि मर्यादा लक्षात घेऊन सब्जा बियांच्या फायद्यांचा आनंद घ्या. माझा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.